ना भाजपमध्ये जाणार अशा बातम्या येत आहेत. एवढंच म्हणेल मी की एवढा मोठा माणूस आहे, एवढे मोठे नेते आहेत, परंतु ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना आमदारकी दिली, अतिशय संकटात ते असताना शरद पवार साहेबांनी त्यांना आसरा दिला, मदत केली, अडचणीच्या काळात मदत केली आणि कोणतंही कारण नसताना ते पुन्हा राष्ट्रवादी सोडतायत, शरद पवार साहेबांना धोका देतायत, विश्वासघात करतायत, शरद पवार साहेबांशी गद्दारी करतायत आणि पक्षातून पळून जातायत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्यांचे हे सगळे सोयीस्कर धंदे. त्यांनी सुरुवातीला ज्या वेळेला ते भाजपमधून राष्ट्रवादीत आले तेव्हा त्यांनी सुनेला भाजपमध्ये ठेवलं. आता ते आज म्हणतायत की मी राष्ट्रवादीत चाललो, दिल्लीत प्रवेश करणार आहे आणि इकडे मुलीला राष्ट्रवादीत ठेवताय. म्हणजे हे दोघं पक्षही त्यांना मान्य कसं करतायत? मला अमित शहाजी साहेब असतील, नरेंद्र मोदीजी साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्याकडून आता वदवून तरी घ्या की मी मरेपर्यंत आता पक्ष सोडणार नाही. आणि सगळ्या कुटुंबासह बोलवा ना यांना, एक इकडे एक तिकडे. यांनी डॉक्टरांचं नाव करून राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली नाही. मी आजारी आहे, मग आता आजारी दिल्लीला चार चारदा जाऊन आले, मुंबईला फिरतायत, मग आता आजार पण गेलं कुठे यांचं? एक कुटुंबाची सोय, त्यांची सोय, जेलवारीची भीती, 136 कोटीचा दंड, भोसरी दूध संघाची 88ची केस, अनेक यांचे काळे कृत्य आहेत. हे सगळे वाचवण्यासाठी ते भाजपमध्ये जात आहेत. काही त्यांचा परिणाम होणार नाही, त्यांचे मतही वाढणार नाहीत आणि त्यांचं आता पूर्वीसारखं काही राहिलंही नाही. एका कोपऱ्यात त्यांना बसवून ठेवतील.
पण एका पत्रकार परिषदेत त्यांनी आरोप केला होता की अजितदादांवर आणि अजितदादांच्या मिसेसवर त्यांनी आरोप केला की तुमच्यावरही आरोप होता की हे पक्ष बदलताय, बाप बदलवताय, पवार साहेबांना धोका दिलाय. आज ते पुन्हा पवार साहेबांना सोडून भाजपात जात आहेत. काय सांग?
अरे माझ्या भिंतीवर तर आजही शरद पवारांचा फोटो आहे, माझ्या घरात शरद पवारांचा फोटो आहे. यांनी बाप बदलवला आहे. हे चार वर्षापूर्वी यांचा कोण बाप होता आणि आता कोण बाप राहणार आहे? त्यांनी मी बाप बदलवला आहे मला ते बोलू शकत नाही, पळून गेला आहे मला ते बोलू शकत नाही. हे पळून जात आहे. त्यांनी असं कोणावर बोलू नये, मोठे नेते आहेत ते, त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं की आपण काय करतोय.
अहो, स्मिता वाघांचं तिकीट कट झालं, त्यांनी 5 वर्ष पक्ष सोडला नाही. अनेकांवर अन्याय झाला. गुणवंत हरिभाऊ जावळे, हो, हरिभाऊ जावळेंची तर काय किती वाईट परिस्थिती झाली. त्यांचं तिकीट यांनीच कापलं, तरी अमोल जावळेंनी पक्ष सोडला नाही. हे तर दर सोयीनुसार पक्ष सोडतायत. हे तर कोपऱ्यात पाया पडून आलेत. यांना काय अशी अडचण होती आता सांगा? सुनेला उमेदवारी मिळाली होती, मग काय अडचण होती? फक्त जेलवारी होऊ शकते अशी होती यांची अडचण. आणि फसवलं यांनी, यांनी उद्धव ठाकरेंना फसवलं, यांनी काँग्रेसला फसवलं, यांनी जाणता राजा शरदचंद्र पवार साहेबांना फसवलं, धोका दिला, गद्दारी केली, असंच म्हणावं लागेल. अतिशय संतापाची लाट या रावेर मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे आणि पुढे येणाऱ्या काळात यांचे परिणाम हे निश्चित उलट भाजपला याचा त्रास होणार आहे भाजपत आल्यानंतर, असं माझं जनतेचं मत आहे असं.